मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 22 ते 28 जुलै 2024 या कालावधीत शिक्षण सप्ताह साजरा करण्याबाबत केंद्रीय शिक्षण मंत्रालयामार्फत संदर्भ क्रमांक 1 नुसार कळवण्यात आलेले होते. शिक्षण सप्ताहात आठवड्याचा प्रत्येक एक दिवस एका विशिष्ट उपक्रमांसाठी नियोजित करण्यात आला होता. यामध्ये शिक्षण व विकासाच्या विविध पैलूंचा समावेश करण्यात आला होता. त्यामुळे शिक्षण सप्ताह विद्यार्थी, शिक्षक, धोरणकर्ते, भागधारक यांच्यामध्ये सहकार्य वाढवणारा होता. शिक्षण सप्ताहाच्या माध्यमातून हे नियोजित उपक्रम 7 दिवस राबवण्याची संधी बाल विद्या मंदिर जतमधील सर्व शिक्षकांना व विद्यार्थ्यांना मिळाली आणि सर्वांनी मिळून या संधीचं सोनं केलं. सर्व शिक्षक वृंदांनी व विद्यार्थ्यांनी या 7 दिवसातील नियोजित उपक्रमात आनंदाने सहभाग घेतला. पहिल्या दिवशी प्रत्येक वर्गात शिक्षकांनी स्वतः बनवलेली अक्षर कार्ड, शब्दपट्ट्या, वाक्यपट्ट्या, वाचन कार्ड, तक्ते आणि गणित पेटी, शासनाने उपलब्ध केलेल्या पेट्यातील साहित्य यांचा वापर प्रत्यक्ष अध्ययन अध्यापनात वापर केला. मुलांनीही या वस्तू प्रत्यक्षरित्या हाताळावयास देऊन या उपक्रमात सहभागी करून घेतले व दुसऱ्या दिवशी पायाभूत साक्षरता व मूलभूत संख्याज्ञान उपक्रमाअंतर्गत शालेय परिपाठा दरम्यान निपुण प्रतिज्ञा घेण्यात आली. या दिवशी कथाकथन, वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी वाचन, मूलभूत संख्या वाचन, लेखन, मूलभूत क्रियांचा सराव, गणित पेटीतील साहित्यांचा वापर अध्ययन अध्यापनात करण्यात आला. तिसऱ्या दिवशी क्रीडा दिवस हा उपक्रम राबवण्यात आला. या दिवशी प्रशालेमध्ये सर्व अध्यापकांनी आपापल्या वर्गातील विद्यार्थ्यांचे पारंपरिक खेळ घेतले. यामध्ये गोट्या, भोवरा, लगोरी, विटीदांडू, फुगडी, सापशिडी, दोरी उडी इत्यादी. चौथ्या दिवशी सांस्कृतिक दिन साजरा करणे या उपक्रमामध्ये विविध भाषा, वेशभूषा, खाद्यपदार्थ, कला, चित्रकला, नृत्य, गाणी, नाट्य, नकला, पारंपरिक वेशभूषा, कथाकथन, लोकनृत्य, भूमिका अभिनय असे विविध उपक्रम प्रशालेत घेण्यात आले. या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन आपली कला सादर केली. सप्ताहातील शेवटच्या दिवशी हा समुदाय सहभाग मोठ्या उत्साहाने प्रशालेत साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती उबाळे यांनी केले. कार्यक्रमाची रूपरेषा प्रशालेच्या मुख्याध्यापिका शोभा कनसे यांनी सांगितले. शिक्षक प्रतिनिधी म्हणून सुजाता दुगाणी यांनी आपले शिक्षण सप्ताहाबाबतचे मनोगत व्यक्त केले. शिक्षण सप्ताहाबद्दल महादेव निंब्याळ यांनी अभिप्राय व्यक्त केले. शाळा व्यवस्थापन समितीमधील सदस्य नरेंद्र गंगाधर जमगे तसेच सदस्या अनिता गंगांदा माळी यांनी प्रशालेत 7 दिवस राबवल्या जाणाऱ्या शिक्षण सप्ताहाबाबत आपले मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे आभार राजाराम पाटोळे यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता प्रशालेतील उपस्थित सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थीवृंद, शाळा व्यवस्थापन समितीतील उपस्थित सदस्य, माता पालक, शिक्षक पालक संघातील सदस्य, बचत गटातील महिला स्वयंसेविका, मदतनीस या सर्वांच्या एकत्रित स्नेहभोजनाने झाली.